पुण्यात राहणाऱ्या मनीषाचे लग्न सांगलीतील विपुलसोबत झाले होते. मनीषा खूप संस्कारी मुलगी होती, त्यामुळे लग्न झाल्यानंतर तिने सगळ्यांची मनं जिंकली. काहीच दिवस सांगलीत राहून हे दोघंही नवरा बायको पुण्यामध्ये राहण्यास आले, जेणेकरून विपुलला चांगली नोकरी, चांगला व्यवसाय पुण्यात करता येईल. विपुल आणि मनीषाच्या लग्नाला सहा महिने झाले होते, परंतु शारीरिक गोष्टींवरून या दोघांमध्ये नेहमीच भांडणे होत. मनीषाला पाहिजे तितका आनंद विपुलकडून मिळत नसे, पण तरीही ती आनंदी राहण्याचा प्रयत्न करत. सांगलीत राहत असताना देखील दोघांमध्ये ह्याच कारणांवरून वारंवार वाद होत होते. विपुल मात्र आपल्याकडून होईल तितका प्रयत्न करत, पण लग्नाच्या दोन वर्षांनंतरही बायको मनीषाला त्याच्यापासून दिवस जात नव्हते. डॉक्टरांचे उपचार घेऊन देखील उपयोग झाला नव्हता. मनीषाचे सगळे रिपोर्ट नॉर्मल होते, पण तरीही प्रॉब्लेम येत होता. नवरा विपुलला बाप व्हायचं होतं, त्याला त्याचं बाळ हवं होतं. प्रयत्न करूनही त्याच्याकडून काही होत नव्हतं. म्हणून बराच विचार करून त्यानं एक विचित्र निर्णय घेतला. तारीख होती एकवीस जुलै दोन हजार तेवीस. विपुल त्या दिवशी पुण्यातील आपल्या घरी आपल्या मित्राला घेऊन आला. मनीषा पंचवीस वर्षांची तर विपुल तीस आणि मित्र अरुणचे वय पन्नास वर्ष. आता मात्र मनीषा विपुलवर चिडू लागली. त्या माणसाला आपल्या घरी का आणले म्हणू लागली. त्यावेळी विपुल रागातच तिला म्हणाला, तो माझा चांगला मित्र आहे आणि आता इथेच थांबेल काही महिने, त्यामुळे त्याचाही स्वयंपाक बनवत जा. मनीषा मात्र फार चिडली, पण नवऱ्यापुढे नाईलाज होता. पण अरुणचं तिच्याकडे वेगळंच पाहणं तिला खटकू लागले. त्याची विचित्र नजर तिने ओळखली आणि आपला नवरा विपुलच्या कानावर लगेच रात्रीच ही गोष्ट घातली. परंतु विपुलने तो माझा मित्र आहे, काहीही बोलू नकोस म्हणून ही गोष्ट टाळली. विपुल घरात नसताना आता अरुण मनीषाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत, तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत, कसल्याही बहाण्यानं तिला हात लावण्याचा प्रयत्न करत. मनीषाने कधीच त्याला प्रतिसाद दिला नाही. घरात कुणी नसताना त्यानं तिच्यावर विनयभंगही केला. हा माणूस चांगला नाही, त्याला घरातून काढून द्या, बायको वारंवार नवऱ्याला सांगत राहिली. परंतु विपुलने काही वेगळ्याच हेतूनं मित्राला घरात आणले होते हे बायको मनीषाला माहिती नव्हते आणि त्याचा मूल होण्याचा हेतू बायकोला त्याला समजूनही द्यायचा नव्हता, कारण बायकोला समजल्यावर ती असे होऊच देणार नाही हे त्याला माहिती होतं. म्हणून तो बायकोलाच मारत, शिव्या देत, खोटं बोलू नको, माझा मित्र तसा नाही आहे म्हणत तिचं मन दुखवत. परंतु एक दिवस तर हद्दच पार झाली होती. विपुलला कामावरून यायला रात्री उशीर झाला. त्याच्या अगोदरच अरुण घरी आला होता. घरात कोणी नव्हतं म्हणून त्यानं मनीषावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला, तिच्यावर अत्याचार करू लागला. परंतु मनीषाने त्याला दूर ढकलले. स्वतःला त्याच्यापासून वाचवण्याचा तिनं पूर्ण प्रयत्न केला आणि पळत जाऊन स्वतःला खोलीत बंद करून घाबरतच रडत बसली आणि नवऱ्याची वाट पाहू लागली. नवरा आल्यानंतर तिने घाईघाईने त्याच्या मित्राबद्दल घडलेला सगळा प्रकार सांगितला, परंतु विपुलला जास्त फरक पडला नाही. काहीही बोलू नकोस म्हणत त्यानं तिच्याकडे दुर्लक्ष केलं. आता हे नेहमीच घडत होतं. मनीषाला मात्र आपली इज्जत प्यारी होती, म्हणून नवऱ्याला व नवऱ्याच्या मित्राच्या त्रासाला कंटाळून ती रागाने आपल्या माहेरी निघून गेली. पण यानंतरही नवऱ्याच्या मित्राचा त्रास थांबला नाही. तो मनीषाला सतत मेसेज आणि फोन करून त्रास देऊ लागला. तुम्ही असे का करत आहात? मनीषाने रागातच त्याला विचारलं आणि मित्र अरुणने जे उत्तर दिलं ते ऐकून मनीषाच्या पायाखालची जमीन सरकली. अरुण म्हणत होता, तुझा नवरा विपुल तुझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवू शकत नाही मनीषा. तो नपुंसक असल्यामुळेच तुला खुश ठेवू शकत नाही. म्हणून तुझ्या नवऱ्यानं मला तुझ्यासोबत संबंध ठेवून त्याला मूलबाळ करून देण्यास सांगितले आहे. तुझ्या आणि माझ्या शारीरिक संबंधांना तुझ्या नवऱ्याची परवानगी आहे. त्यांनीच मला तुमच्या घरी तुझ्यासोबत शारीरिक संबंध करण्यासाठी आणले आहे, जेणेकरून तुला दिवस जातील आणि तुम्हाला बाळ होईल. तुझ्या नवऱ्याचं हे पुरुषत्व राहील. परंतु मनीषाला हे अजिबात मान्य नव्हतं. पण अरुण वारंवार मनीषासोबत जवळीक साधण्यासाठी तिच्यावर दबाव आणत होता. तू माझ्या मित्राची बायको असली तरी आता तू मला खूप आवडतेस. मला तुझ्यासोबत एकदा झोपायचं आहे. मित्राचीही इच्छा पूर्ण करायची आहे. त्याला मूल हवं आहे. तुझ्याकडे दुसरा पर्याय नाही, त्यामुळे परत घरी ये. असल्या भाषेत तो मित्र मनीषासोबत बोलू लागला. एकवीस जुलै दोन हजार तेवीस पासून ते दोन मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत विपुलचा मित्र अरुण मनीषाला शारीरिक मानसिक गोष्टींचा त्रास देत होता. तो जेव्हाही मनीषाचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा तेव्हा या गोष्टींसाठी मनीषा विरोध करायची. आणि आता तर नवऱ्याच्या मनात काय सुरू आहे याची माहिती तिला मिळाल्यानंतर तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिला अरुणपासून दिवस जावे, दुसऱ्या माणसांपासून मूल झालं तरी विपुलला हरकत नव्हती. मूल होण्यासाठी तो त्याच्या बायकोला दुसऱ्या माणसाच्या स्वाधीन करत होता आणि हीच गोष्ट मनीषाला आवडली नाही. खूप दिवस तिने हा त्रास स्वतः सहन केला. घरी सांगितलं तर घरच्यांना टेन्शन येईल म्हणून ती हे दुःख एकटं सहन करत राहिली. जेव्हा सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विपुलच्या मित्राचे मनीषाला वारंवार मेसेज येऊ लागले तरीही तिनं दुर्लक्ष केलं. पण एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी मनीषाच्या मोबाईलवर अरुणचा पुन्हा फोन आला. यावेळी त्यानं तिला फोनवर त्या रात्रीबद्दलचं धक्कादायक सत्य सांगितलं. तो म्हणाला, तुझ्याच नवऱ्यानं मला त्याही रात्री तुझ्याकडे शरीर संबंधांसाठी पाठवलं होतं. त्याचबरोबर तुझ्या व तुझ्या नवऱ्याचं लैंगिक प्रॉब्लेम असल्याचंही त्यानं मला सांगितलं आहे. तू तुझ्या नवऱ्यापासून खुश नाही हे पण मला माहिती आहे. जर तुझा नवरा तयार आहे या गोष्टींसाठी तर तुला माझ्यासोबत संबंध ठेवायला काय हरकत आहे? माझ्यामुळे तितकंच मूलबाळ होईल तुम्हाला. आता मात्र मनीषा फार चिडली. आपल्या नवऱ्याने आमच्या दोघांचा वैयक्तिक प्रॉब्लेम त्याच्या मित्राला शेअर केला याचंही तिला दुःख झालं. नवरा बायकोमधील असले प्रॉब्लेम चार भिंतींच्या बाहेर जाता कामा नये.
पण नवरा विपुलने सगळ्याच मर्यादा ओलांडल्या होत्या. पण बायको तशी नव्हती. असले वाईट कृत्य तिला अजिबात करायचं नव्हतं. म्हणून लोक काय म्हणतील, हा समाज काय म्हणेल याकडे दुर्लक्ष करत नवरा आणि त्याच्या मित्राकडून रोज होणाऱ्या या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून अखेर मनीषाने हिंमत दाखवून खडक पोलीस स्टेशन गाठले. आपल्यासोबत जे जे घडलं ते सगळं तिनं तिथे सांगितलं. तिने दिलेल्या सविस्तर तक्रारीच्या आधारे खडक पोलिसांनी तिचा नवरा विपुल आणि नवऱ्याचा मित्र अरुण या दोघांविरुद्धही विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. त्यांना ताब्यात देखील घेतलं आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून आरोपींवर कायदेशीर कारवाई केली जात आहे. समाजात आजही महिलांवर अशा प्रकारचे अत्याचार होत असल्याचं हे उदाहरण असून या घटनेनं पुण्यात तीव्र संताप व्यक्त होत आहे. पुण्यात एका नवऱ्यानं आपल्या बायकोला मूल व्हावे म्हणून आपल्या मित्राला तिच्यासोबत शरीरसंबंध ठेवण्यास भाग पाडल्याचा धक्कादायक आणि लज्जास्पद प्रकार समोर आला आहे. ही घटना सत्य असून पात्रांची नावे फक्त बदललेली आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, इतक्याही खालच्या पातळीवर माणसाने जाऊ नये. ज्या स्त्रीसोबत आपण लग्न करतो, सात फेरे सात वचन घेतो आणि तिलाच अशा प्रकारचा धोका देतो, अतिशय वाईट आहे. मुलं होत नसेल, सगळे उपचार करून तुम्ही थकला असाल तर सरळ अनाथ आश्रमामधून तुमच्या पसंतीनं मूल दत्तक घ्या, त्यालाच तुमचं नाव द्या. असले वाईट उद्योग करत बसू नका. मनीषाने जो आवाज उठवला त्याने नक्कीच दुसऱ्याही स्त्रियांमध्ये हिंमत येणार लढण्याची. आणि तुमच्या नवरा बायकोमध्ये काही शारीरिक प्रॉब्लेम असतील तर डॉक्टरांकडे जाऊन तुमचे प्रॉब्लेम शेअर करा. प्रत्येक वेळा स्त्रीमध्येच दोष नसतो, पुरुषांचेही अनेक प्रॉब्लेम असतात, पण त्यावर योग्य तो उपचार झाला की प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. बायकोला खुश करायचं असेल, आई बापा व्हायचं असेल तर अगोदर डॉक्टरांकडे जाऊन स्वतःवर इलाज करा. असले वाईट मार्ग स्वीकारू नका. विपुलसारखा विचार करणारा नवरा कधीच कुणाला मिळू नये. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली नक्की द्या. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.